अ, केंद्र पुरस्कृत एन एम एम एस परीक्षा, National Means cum Merit Scholarship ज्याला आपण म्हणतो, इयत्ता आठवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा घेतली जाते. चोपडा तालुक्यामध्ये अ, या परीक्षेसाठी दोन परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सध्या जे आपण बघत आहोत ते विवेकानंद अ, माध्यमिक विद्यालय चोपडा या परीक्षा केंद्रावरती एकूण चोवीस शाळांमधील तीनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी प्रविष्ट आहेत. अ, शा अ, परीक्षा केंद्राला आम्ही नुकतीच व्हिजिट केलेली आहे. अ, त्यामध्ये तीनशे पंचेचाळीस विद्यार्थी हे प्रेझेंट आहेत, तीन विद्यार्थी ॲबसेंट आहेत. दुसरं एक परीक्षा केंद्र आपल्याकडे आहे, प्रताप विद्या मंदिर चोपडा. या परीक्षा केंद्रामध्ये एकूण तेरा शाळांमधील तेरा शाळा समाविष्ट आहेत. त्यामधील चारशे सात विद्यार्थी त्या ठिकाणी अ, उप चार चारशे सात विद्यार्थी प्रविष्ट आहेत. त्यापैकी चारशे चार विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे त्यामध्ये तेरा विद्यार्थी हे अ, अ, उर्दू माध्यमाचे पण आहेत. अ, असे एकूण अ, आपल्या एकूण चोपडा तालुक्यामध्ये सातशे पंचावन्न विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट आहेत. अ, या परीक्षेमध्ये अ, ही परीक्षा पासआउट झाल्यानंतर त्याचं मेरिट डिक्लेअर केलं जातं. यामध्ये जे विद्यार्थी मेरिटला येतात त्यांना अ, इयत्ता बारावीपर्यंत प्रतिवर्ष बारा हजारप्रमाणे शिष्यवृत्ती त्यांना अलॉट केली जाते.